महाराष्ट्र मल्टीगेम असोसिएशन आणि नाशिक जिल्हा मल्टी गेम्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिकला राज्यस्तरीय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. वयवर्ष तीस, चाळीस, पन्नास आणि साठ अशा चार वयोगटात या स्पर्धा होत असून त्यात सात खेळांचा समावेश आहे. तीस नोव्हेंबरला स्पर्धेचं उद्घाटन मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात होणार असल्याची माहिती सचिव अमन चौधरी यांनी दिली आहे.
मी अमन चौधरी, महाराष्ट्र खेलो मास्टर गेम असोसिएशन स सचिव, अ, अशोक सावंत सर नाशिक जिल्हा अध्यक्ष, अ, सगळे कमिटी मेंबर नाशिक जिल्ह्याचे आणि तिसरी राज्यस्तरीय स्पर्धा नाशिक जिल्ह्यामध्ये तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबरला संपन्न होत आहे. आपल्या या खेळामध्ये सात खेळ आहेत: Athletic, swimming, table tennis, badminton, kabaddi, volleyball, basketball. या स्पर्धा तीस वर्षावरील अप टू नव्वद वर्षावरील स्पर्धेमध्ये खेळवण्यात जाणार आहेत. या स्पर्धेमध्ये आत्तापर्यंत साडेचारशेच्या वरती एंट्र्या झालेल्या आहेत आपल्याकडे विविध खेळामध्ये. त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी वर्षाचे नागपूरहून एक सिनियर पर्सन ॲथलेटिक्स खेळायला येणार आहेत आणि सेवन्टी फोर इयर्सच्या एक लेडी डोळ्यावरनं खेळायला येणार आहेत. हे आपल्यासाठी सिनियर्स लोकांमधलं एक अचिव्हमेंट आहे.
या प्रसंगी नाशिकचे अध्यक्ष अशोक सावंत, आनंद खरे, शशांक वझे उपस्थित होते. स्पर्धेत athletic, table tennis, badminton, swimming, kabaddi, volleyball या खेळांचा समावेश आहे. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.